महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Vidarbha news majha चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. Vidarbha news majha, आवाज जनसामान्यांचा. रात्री अंधारात अडकले बांधकाम कामगार. सेलू बुद्रुग किट वाटप केंद्रावर नियोजनाचा बोजवारा. महिला कामगारांना लागला विद्युत करंट. पुसद तालुक्यातील सेलू बुद्रुग येथे इमारत बांधकाम कामगारांसाठी गृह उपयोगी संच, सुरक्षा संच व अत्यावश्यक किटचं वाटप सुरू असले तरी या प्रक्रियेत प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे मोठा गोंधळ उडाल्याचं संतापजनक चित्र समोर आले आहे. विविध तालुक्यातून महिला व पुरुष बांधकाम कामगार पहाटेपासून केंद्रावर दाखल झाले. अनेकांनी 10 फेब्रुवारीची निवड करून वेळेत हजेरी लावली. मात्र संध्याकाळ नंतरही किट न मिळाल्यानं कामगारांना रात्रीपर्यंत केंद्रावर थांबावे लागले. दूरवरून आलेल्या कामगारांना परत कसे जायचं, वाहन कसे मिळणार हा प्रश्न निर्माण झाला असून अनेक कामगार अंधारातच केंद्र परिसरात अडकले होते. रात्री उशिरापर्यंत भांडी व किट मिळण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या महिला कामगारांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. अपुरी प्रकाश व्यवस्था, प्रचंड गर्दी व वीज व्यवस्थेतील हलगर्जीपणामुळं रांगेत उभ्या असलेल्या काही महिलांना करंट लागल्याची धक्कादायक घटना घडली. सुदैवानं यात जीवितहानी टळली, मात्र प्रशासनाच्या निष्काळजीपणाचं हे गंभीर उदाहरण मानले जात आहे. केंद्रावर पोलीस बंदोबस्ताचा अभाव, पिण्याच्या पाण्याची सुविधा नसणं, बसण्याची व्यवस्था नसणं, तसेच महिलांसाठी स्वतंत्र व सुरक्षित रांग व्यवस्था नसल्यानं कामगारांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. बांधकाम कामगार विभागानं तात्काळ दखल घेऊन सुरक्षेसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा यापेक्षा मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशारा कामगार व सामाजिक संघटनांकडून देण्यात येत आहे.